श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर आज आपण बनवूया. आता दिवाळीची खरी फराळीची तयारी सुरूच आहे. तर आज म्हणलं तुमच्याबरोबर आम्ही दगडी पोह्याचा chivada बनवलं, ही रेसिपी शेअर करूया. तर दगडी पोहे जाड असतात, त्याला तळून घ्यावं लागतं. जर तुम्ही पातळ पोह्याचा किंवा भाजक्या पोह्याचा बनवणार असाल तरी पण चालतं, साहित्य हेच लागतं त्याच्यासाठी पण. तर आपण साहित्य घेतलेलं आहे, मनुके घेतलेत, शेंगदाणे घेतलेत, बदाम, काजू, खोबरं, डाळवं आणि लसूण आपण ठेचून घेतलाय, सालट्यासकटच घेतलाय म्हणजे तळताना करपणार नाही. आणि कढीपत्ता. आणि मेन म्हणजे ह्या पोह्याची ह्या चिवड्याची खासियत अशी की आमच्या इकडं कांद्याशिवाय खरं तर कांदा उभा चिरून वाळू घातला जातो आणि वाळल्यानंतर तो फ्राय करून आपल्याला चिवड्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्याशिवाय आमच्याकडे chivada बनतच नाही, कारण की त्याची चव वेगळीच असते एक चिवड्यासाठी. पूर्वीपासून खरं तर आजी आई त्या पद्धतीचा chivada बनवायच्या आणि कांदा हा लागतोच आमच्या इकडल्या चिवड्यामध्ये. बऱ्याचशा जणांच्या इकडं कांदा टाकीत नाहीत, पण खरंच चव खूप छान येते कांद्यानी. तर आता ग कडकडीत तेल गरम करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोडे थोडे करून आता पोहे टाकून घेऊ. कडकडीत याच्यासाठी घ्यायचं की टाकता क्षणी फुलून वरी आले पाहिजे आणि त्याच्यात तेल पण जास्त पित नाही. तर कडकडीत तेल जर क गरम केलं तर, जर तुम्ही कमी गरम केलं तेल तर मग त्या तेलामध्ये भरपूर तेल राहणार आणि मनसोक्त असे फुगणार नाहीत. त्याच्यामुळं गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि मस्त पोहे तळून घ्यायचे. आता मी चाळणीमध्ये काढून घेतले, जरी थोडंफार तेलाचा अंश राहिला त्याच्यामध्ये तर टिपटिप करीत सगळं तेल गळून जातं, अजिबात मग तेल राहत नाही. बघू शकता एकदम सुटसुटीत मस्त असे फुगलेले तर आणि तेल पण त्याच्यामध्ये राहिलेलं नाही चाळणीमध्ये टाकल्यामुळं. आता उरलेल्या तेलामध्ये आपण हे सगळं साहित्य तळून घेणार आहोत. तर आधी आपण आता शेंगदाणे तळून घेऊ. तर मस्त खमंग असे शेंगदाणे तळून घ्यायचे. आता हे साहित्य जे वापरलंय का आपण, तुम्हाला ज्याची जास्त आवड आहे का ते जास्त वापरलं तरी चालतं. आता आमच्या इथं कांद्याचं, शेंगदाण्याचं आणि डाळव्याचं प्रमाण जरा जास्त आवडतं, तर हे प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे. तर हे सगळं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आपण, याचं मोजमाप असं नाही आहे. तर आता खोबरं पण आपण छान असं मस्त लालसर भाजून घेऊ. तर खरं तर आपण घरच्या पद्धतीचा chivada बनवणार आहोत, विकत्रीच्या पद्धतीचा नाही. विकत्रीच्या पद्धतीच्या चिवड्यामध्ये भरपूर तेल असतं, तेल तर असतं, पण जेव्हा पूर्वीपासून आई आजी आपल्या ज्या chivada बनवतात ना, तोच chivada बऱ्याचशा जणाला अजूनही दिवाळीमध्ये आवडतो खायला, तर त्या पद्धतीचा chivada सुरू आहे आपला. तर खोबरं छान तळून घेतलंय आपण आणि आता डाळवं पण मस्त असं तळून घेऊ. तर मस्त छान लालसर झालेलं आहे डाळवं.
तर आता काजू पण थोडेसे फ्राय करून घेऊ. काजूला मी जास्त लाल करून घेणार नाही, जास्त लाल केलेले नाहीत आवडत, थोडंसं फ्राय करून घेतले. आता बदाम, काजू बदाम आपण काप करून घेतलेत त्याचे. बदाम पण थोडेसेच फ्राय करून घेतले. आणि नंतर आता मनुके टाकू. आता बरेचसे ह्याला किशमिश वगैरे म्हणतात, आमच्याकडे मनुके म्हणतात. तर मस्त मनुके पण टम्म असे तेलात टाकल्यानंतर फुगतात. तर मनुके तळून घेतले. नंतर आता आली बारी कांद्याची. चिवड्याचा मेन पत म्हणजे मेन साहित्य खरं जर म्हणलं तर मेन काय म्हणतात ना, हिरो, चिवड्याचा हिरो जर म्हणलं ना, फिल्मचा जसा हिरो असतो तसा चिवड्याचा हिरो म्हणजेच कांदा, म्हणजे आमची इकडल्यासाठी. तर आता क आपण कढीपत्ता पण छान असा तळून घेतलेला आहे. आणि आता आपण लसूण छान फ्राय करून घेऊ. तर लसणाला पाचोळा मी म्हणजे वरचं साल्ट ठेवलं आहे कशासाठी, कारण की असं डायरेक्ट करपू शकतो आणि सालट्यामुळं मस्त असं मधल्यामध्ये छान असा तळला जातो आणि मस्त खरपूस होतो. तर आता काही मसाले लागणार आहेत. मसाले म्हणजे जास्त असं काही नाही आहे. तर जिरे, मोहरी, लाल तिखट, हळद पावडर, नंतर पिठी साखर एक चमचा, चवीनुसार मीठ. आणि आपण याच्यामध्ये बडीशोप, हा जो मसाला आहे बडीशोप, धने, ओवा हे आणि थोडीशी खसखस टाकून आणि त्याच्यामध्ये मीठ आणि मिरची पावडर टाकून बनवलेला आहे. घरचाच मसाला आहे तो, विकत्रीचा वगैरे chivada मसाला नाही आहे. तर मस्त आता हे सगळं सा जो आपण साहित्य तळून घेतलंय त्याच्यातलं सगळं तेल पण चाळणीमध्ये टाकल्यामुळं निघून गेलं. आणि आता आपण पोह्यामध्ये मिक्स करून घेतलं. तर आता थोडंसं तेल ठेवलं, तेल थोडंच ठेवलं आहे मी, जास्त ठेवलेलं नाही आहे. भाजका आणि भाजक्या पोह्याचा आणि पातळ पोह्याचा chivada असेल तर अजून जास्त तेल घेतलं तरी चालतं फोडणीला, पण हे आपण तळून घेतलेत पोहे म्हणून जास्त नाही घेतलं. तर मोहरी जिरे छान तडतडून द्यायची. आधी मोहरी टाकायची आणि चांगली फुटून द्यायची बघा. जिरे मोहरी टाकल्यानंतर आपण लाल तिखट टाकलं, हळद पावडर टाकली आणि आता गॅस बंद केलाय, नाही तर गॅस सुरू ठेवताना तर सगळं करपून जाईल. तर याच्यामध्येच आपण मीठ टाकणार आहोत. याच्यामध्ये मीठ टाकलं का छान मिसळलं जातं, वरतून जर टाकलं का मीठ मिसळणार नाहीये जास्त चांगलं, त्याच्यामुळं असं तेलामध्येच टाकायचं मीठ. आणि जो आपण मसाला बनवून घेतलेला होता चिवड्यासाठी तो पण त्याच्यामध्येच तेलामध्ये टाकला. गॅस बंद करून घेतला होता कारण की आपलं तेल गरम होतं. आता याला छान असं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं. मस्त बघा झटपट होणारा आपला दगडी पोह्याचा chivada. आणि याच्यावरती मस्त पिठी साखर टाकायची. आता एक साहित्य याच्यामध्ये काय नव्हतं बघा की आमचूर पावडर. जर आमचूर पावडर असेल तर चटपटीत असा आंबट गोड होतो, पण मला उपलब्ध झाली नाही त्याच्यामुळं मी नाही टाकली. तुम्हाला उपलब्ध झाली तर नक्कीच टाका. तर बघू शकता मस्त असा आपला आई आजी दिवाळीला बनवायचा त्या पद्धतीचा chivada तयार आहे. अगदी खुसखुशीत तुम्हाला मी मस्त हातात दाखवला आहे. सहजरित्या पोहे फुटतात, म्हणजे छान असे तळलेले आहेत. तर नक्कीच अशा पद्धतीत या दिवाळीला तयार करून बघा आणि रेसिपी आवडल्या तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.